आत्ता चर्चा आहे बावधनच्या लक्ष्याची, तर लक्ष्याची कारकीर्द कशी, नक्की कुठला बैल आहे हे विचारूया. नक्की कुठला बैल आहे हा?
हा बावधन पुण्याचा बैल आहे.
नाही, मी सांगितलं बावधन, पण नक्की कुठला बावधन?
मुळशीचं पुण्याचं बावधन.
बर, आत्तापर्यंत किती यानं गुलाल घेतलेत?
बैल तसं आतापर्यंत भरपूर गुलाल घेतलेले, कंटिन्यू गुलाल ते बैल आता. हां, कंटिन्यू गुलाल ते.
कंटिन्यू गुलाल आहे. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव प्रज्वल अशोक दगडे आणि मी बावधन पुण्याचा राहणार आहे.
कुठल्या नाव गाडी पळते लक्षाची?
गाडी तशी आमची मुंबईच्या नाही, हे आपले हे आमच्या दोघांच्या नावाने बैल पळतो, यांच्या नावाने गराड्याच्या नावाने गाडी पळते.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. आता ठीक आहे, म्हणजे ह्या बैलाचा थोडा इतिहास सांगा, नक्की बैल कुठनं घेतला आहे, कशा पद्धतीनं त्याचा इतिहास राहिलेला आहे, खरेदी कुठनं केलेलं आहे?
आपण हा बैल राजू पहलवान सुरुलमधून घेतलेला आहे, पेठनाक्याचा, कराड पेठनाका इथून बैल आपण 7 महिन्याचा असताना घेतलेला.
खरेदी किंमत किती होती?
80,000 रुपये होती.
80,000.
हां.
वा, चांगली, म्हणजे कमी किमतीत आणलेला आहे.
हो हो.
आणि शिकवण कुणी दिली, काय कशी काय?
आपला घरचा बैल पळतो चांगला मोठा बैल लेमन म्हणून, आणि एक करंजखोपवाल्यांचा एक मला मोन्या म्हणून त्यांनी बैल दिलता शिकवायला, लक्षाला शिकवायला दिलता खास, त्या त्या बैलाने शिकवलं.
आता प्रमुख गुलाल सांगा ह्या बैलाचे कुठले कुठले झालेत?
पेडगावचा घेतला आहे. आत्ता हे सलग 3 मोठी मैदानं झाली, ती तिन्ही मैदानं घेतलेली आहेत. परत आधी भरपूर मैदानांचं चांगल्या चांगल्या विरकरवाडी वगैरे चांगल्या मैदानात गुलाल घेतलेला आहे.
बर, आणि ज्यावेळेस बैल घेतला त्यावेळेस घरच्यांचे रिॲक्शन काय, म्हणजे घरचे काय करतात?
काय नाही, माझं स्वतःचं हाऊसकीपिंग सिक्युरिटी आहे आणि घरची मदर घरीच असते आणि फादर हेच घरचं वगैरे बैलांचं किंवा मग शेती म्हशी वगैरे बघतात.
हाऊसकीपिंगमध्ये थोडं सांगा, त्याच्याबद्दल सांगा, कारण कसं आहे आता तुम्ही तरुण आहे, फक्त बैलगाडा बैलगाडाचं करून चालत नाही, तर काय काय काम असतात हाऊसकीपिंग म्हणजे नक्की काय ती सांगा आपल्या प्रेक्षक.
नाही नाही, माझी सिक्युरिटी हाऊसकीपिंग आहे, म्हणजे सोसायटींना सिक्युरिटी गार्ड मी प्रोव्हाइड करतो किंवा मग स्कूलला किंवा मग सोसायट्यांना नाही का महिला वगैरे किंवा कामगार लागले तर ते पण मी प्रोव्हाइड करतो.
म्हणजे सगळं करत करत बैलगाडा.
पुण्या भागातून सगळ्या भरपूर ठिकाणी आपले गार्ड आहेत.
काय हो, आता तुम्ही यंग आहे, सांगा की नक्की किती खर्च येतो बैलाला एका अड्ड्यात जायचं म्हणलं आपण 100 किलोमीटरचं मैदान पकडलं येऊन जाणार, किती खर्च येतोय साधारणपणे?
आजचं मैदान आम्हाला 170 ते 180 किलोमीटर आहे.
तर कमीत कमी आहे ना एक 12,000 रुपये तरी खर्च आजच्या मैदानाला मला आलाय.
बरं, आता समजा गुलालात नाही बसला तर कसं काय मग?
हां
मग ती वाया पैसे.
हां, पैसे वाया ना मग. <laughs>
बरं मित्रांनो, काय गोष्ट आहेत, आता त्यांचा हाऊसकीपिंगचा व्यवसाय आहे त्यामुळे ते परवडतं. तर आता सहकारी बी आहेत त्यांचे, या सहकारी महत्वाचं आहे. तुमचं नाव सांगा, तुमच्या नावावर गाडी पळते म्हणून म्हटलं.
वैभव कुंडलिक तरवडे.
कुठलं?
वैभव कुंडलिक तरवडे.
तरवडे कुठं आलं?
गारडे.
होय. मग कसं काय सगळं आता नियोजन करायचे?
नियोजन आम्ही दोघं विचारूनच करतो, कुठलं पण काय नियोजन असेल तर.
बरं, ह्याची खानशी कुठली ह्या बैलाची?
काय काय बैल आपला चारही खांदी पळतो बाहेरून, दोन्ही खांदे बाहेरून पळतो, डावा उजवा.
उजवी डावीनं पळतो हां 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 हां
मेन खांद्याचा उजवाच आहे, पण आम्हाला जे जास्त करून उजवीची बैल भेटतात त्यामुळे आम्ही याला डावीने आणतो.
हां. म्हणजे तुम्ही बघितलं असेल प्रेक्षकांना, जे बैलगाड्या आहेत तिला त्यांना माहिती आहे, जास्त करून डावीची बैल नाहीत.
हो, नाहीत ना.
नाही नाही नाही, डावीची बैल नाही, त्यामुळे मग आम्ही त्याला बैल तसा उजवीचा होता, पण आम्ही त्याला मग डावीने तयार केला जास्त, की आम्हाला उजवीची बैल चांगली भेटायला लागली म्हणून.
हां. बरं, काय म्हणताय?
आम्हाला डावीची बैल जास्त करून भेटायला लागली, त्यामुळे आम्ही आता उजवीने पण आता हाणतो आणि डावीने पण आपण हाणतो.
हां बरं, चारही खांदी पळणार, पण आत्ता डावीला पळवताय, कधी कधी उजवीला बी पळतो.
हां, कधी हां.
उजवीला पळवतो.
बरं, आता तुम्ही सांगितलं की ठळक मैदान बी सांगितलं, पेडगाव सारख्या हजार गाड्यात राहिलाय, मोठ्या मोठ्या मैदानात राहतोय. पण आता मला सांगा की जर समजा पायरा पाहिजे असेल तर देता का कसं काय, कशा पद्धतीनं का ते असतं? परत सगळीकडं प्रचार चालू असतो, पैसे वायदी ह्या गोष्टी कशा काय असतं?
नाही, पायऱ्याचं नियोजन म्हणजे आम्ही दोघे मिळूनच करतो. कधी फोन येतात लोकांचे किंवा मग आमच्या डोक्यात असं चांगलं मैदान येतं, मग आम्ही स्वतः पायरा करतो आम्ही तसा. हां.
बरं, काय रिक्वायरमेंट काय असते पण?
नाही, आपली नाही, आपल्याला फक्त बैल चांगला पळला पाहिजे आणि त्या क्वालिटीचा आपल्याला लक्षाला बैल गावला की आपण पायरा करतो.
कारण कसं ना, आता नवीन वासरं उमटत्यात सगळ्या गोष्टी, तर समजा कोणाला मागायचं झाला तर तुम्ही काय बघणार ते लोकांना माहिती तरी असावं. सांगा पैऱ्यात काय बघणार एखाद्या बैलाच्यात?
काय काय समोरचा जर बैल आपल्याला आवडला ना पळता की नाही, तर आपल्या बैलाचे लेवल एवढा, तर मग आपला तो पायर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण ते नियोजन लावतो मैदानाचं.
हम्म हम्म हम्म. किती दाती आहे लक्ष?
चौसा.
आता चौसा आहे.
चौस आहे.
हां.
हो
तसा बैल पाहिलं तर पाहू शकता मित्रांनो, रागीट बैल ना एकदम.
हो.
हो हो, खूप मारतो.
हम्म हम्म हम्म
हां.
बाब्या चल इकडे जा.
हम्म. मग आता तिकडेही करतोय आता आपण बैलाला बघूया. किती लोकांची टीम आहे तुमची?
आम्ही असं एक 15 एक जण असतो.
15 जण.
हो.
त्यांच्या खर्चाचं कोण बघतं?
ते काय आम्हीच बघतो.
होय.
आम्ही जाऊ.
हां
म्हणजे ही वाईट सांगा लोकांना, कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या विषयात कोण बोलत नाही.
हां
मगाशी खर्च सांगितला, आता खर्च कधी ज्यावेळेस मैदानात नंबर बसेल त्यावेळेस आनंद, पण इतर वेळेस समजा तर खर्च थोडा ओव्हरलोड होतच असेल ना?
हां. हां, आनंद. होतं ना, होतं ना, 100% होतच.
कारण कसं आहे, प्रत्येक मैदानात तर गुलालात घेतोय हा.
हां.
पण समजा तुमची सुरुवात झालेली, सुरुवात झाली त्यावेळेस तर एवढ्या लोकांचा खर्च अवघडच आहे ना?
हो. सुरुवात झाली तेव्हा पण आम्हाला म्हणजे भरपूर मैदान आम्ही मार खाल्ला. असं नाही की आम्ही नाही का लगेच स्टार्टिंगपासूनच गुलाला ते म्हणजे पहिल्यापासून आम्ही पण म्हणजे पराभव बघितल्या तर आता टॉपमध्ये पण बघितलेले आहेत. मग त्यामुळे आम्हाला लोकांची पण रिएक्शन माहिती की कोण कसं नाही का काय करतं किंवा किती खर्च येतो. त्यामुळे ह्याच्यात आम्ही बरोबर लेवलने किंवा मग जास्त पण मैदानावर काढत नाही, आपल्याला जसं झेपन तसं आपण त्याला मैदानावर काढतो.
किती दिवसात ना?
एक 5-6 दिवसातून मैदानावर येतो.
5-6 दिवस. वाईच इकडे या, आपण वाईच बैलाला बी बघूया. बैलाचं मला वाटतंय थोडासा रागीट स्वभाव असल्यामुळं सांभाळ करताना अडचण येते.
हो, खूप येते अडचण, पण गोठ्यात गेला ना तो की माझ्या पप्पांना एकदम काहीच करत नाही, एकदम बारीक बाळ कसं असतं त्या ह्याने तो पप्पांना एकदम ट्रीट करतो.
लक्ष नाव कशावरून ठेवलं?
पहिल्यापासून आपण घेताना त्यांचा मोठा बैल होता लक्ष म्हणून, त्यांनी ह्याचं पण नाव लक्षात ठेवलेलं, मग आपण नाही चेंज केलं नाव.
महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध होऊन गेला लक्ष, मोठा लक्ष, छोटा लक्ष, भरपूर लक्ष आहेत.
आजचं पाचवं मैदान बैलाचं. आत्ता सलग मागचे 4 मैदान बैल कंटिन्यू गुलाला ते, आणि आत्ता पाचवं मैदान आजचं. आज पण गट काढलाय आपण, चांगल्या फरकाने काढलाय.
म्हणून म्हणजे सगळ्या मैदानात गुलालात राहतोय, चर्चेत बैल आहे. आणि मला वाटतंय की ह्याचा प्रवास काही एका दिवसाचा नाही, गट करत करत आलाय.
नाही नाही नाही.
हो,
2.5-3 वर्ष झाले आम्ही त्याला शिकून वगैरे आज ह्या स्टेजवर आणलेलं आहे.
स्टेजवर आणलेलं आहे आम्ही. सलग ह्या 3 वर्षात आजपर्यंत बिनजोडला कधीच मार नाही खाल्ला.
बर.
दोन्ही खांदे आमचा बैल पळतो, डावीने पण पळतो आणि बाहेरून पण पळतो.
पण आता मोठं मैदानात मोठा पायरा करायचा असेल तर पहिला मोठा पायरा करताना काय अडचण झालेली तुम्हाला, का नाही ऑटोमॅटिकली होत गेलं?
हां,
अडचण आली असेल ना मोठा पायरा करायला?
ते काय झालं, आपण एकदम नाही का आदतच होतो त्यावेळी आपण पेडगाव मैदानात चांगल्या गाडीला चुरस दिली, तेव्हापासून आपलं नाव चांगलं झालं होतं. त्यामुळं पायऱ्याला जास्त करून त्याला अडचण शक्यतो कमीच आलेली आहे.
नाही आली
हां.
अडचण कमी येते.
हो.
आणि तुम्हाला असं जाणवतं का आता यंग आहे म्हणून, कारण भरपूर पोरं यंग आहेत की कसं होतंय की काय काय जण म्हणते ते अवघड खेळ आहे हा, बैलगाडा क्षेत्र अवघड आहे.
हां.
तुम्ही काय सांगाल, खरंच अवघड आहे का हे सगळं नियोजन करणं, प्रत्येक वेळेस नवीन बैल घालणं, प्रत्येक वेळेस गुलालात राहणं?
हो, नाही अवघड तर आहेच, पूर्ण डोक्याने खेळायला लागतं. थोडं जरी एक जरी चूक झाली सुट्टीला म्हणा किंवा ड्रायव्हर म्हणा, छकडं म्हणा, पायरा, थोडी जरी चूक झाली तरी लगेच आपलं नाही का खेळ विस्कटू शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट इथं डोक्यानेच करायला लागते. आणि त्या क्षेत्रात जर थोडं जरी नॉलेज नसन तर ते क्षेत्र आपल्याला हे होऊ शकत नाही. त्यामुळं मग एक कोणतरी असं धरा जे नवीन येतात त्यांनी की नाही का, ज्याला पूर्ण क्षेत्रातली माहिती आहे, एक कोणतरी असा पाठीमागं ठेवा की जो आपल्याला वर नेऊ शकतो.
हम्म.
आणि मला या क्षेत्रात काम माझं वैभव तरवडेने माझं काम केलेलं आहे ह्या क्षेत्रात, की मला आजपर्यंत ह्या स्टेजवर आणण्याचं काम वैभव तरवडेने केलेलं आहे.
हम्म. एक चांगला प्रकार सांगितलं की कोणतरी अनुभवी पाहिजे.
हो, कोणतरी अनुभवी पाहिजे या क्षेत्रात आपल्याला.
हां, पैरे करणं किंवा सगळ्या गोष्टी आर्थिक. आता वाटणी कशा होतात, ते बक्षीस समजा आलं तर वाटण्या कशा होतात बऱ्याचशा लोकांना माहिती आहे.
हां.
ठीक आहे, 10% जातं, पण 50-50%च होतं का कसं काय, कशा पद्धत?
हो, नाही नाही, ड्रायव्हर सोडून म्हणजे आपलं जे काय बक्षीस आहे त्यात 10% ड्रायव्हरला आणि ड्रायव्हर सोडून मग 50-50%
50-50% करतो,
50%.
पायऱ्याला 50%, आपल्याला 50.
मग ढालीवरनं कसं काय ठरतं की ह्याला ढाल द्यायची त्याला, का आपलं एकमेकांना समजतीन?
50-50% करतो. एकमेकांचं सहमत होतं आणि जो लागेल तो डाल घेऊन जातो, असा विषय, त्याचा नाही काय विषय.
नाही, तसं काय नाही, एक सहमत करायचं.
बरं, घरच्यांची कशी प्रतिक्रिया असते? आता मैदानात गेलं की अख्खा दिवस जातोय वाया,
हां, पण या क्षेत्रात एक आहे की घरच्यांचा पण आपल्याला सपोर्ट खूप
कसं?
सपोर्ट पाहिजे.
महत्त्वाचा आहे. घरच्यांच्या विरोधात जाऊन किंवा घरचे नाही म्हणत असेल तर हा खेळ माझं तर म्हणणं आहे कोणी रिस्क घेऊ नये या खेळात.
हम्म.
कारण घरच्यांचा माया पण आई वडिलांचा मला एवढा सपोर्ट आहे या क्षेत्रात की तू गेला तर आम्ही आमचं नाही का घरचं बघतो वगैरे.
हम्म. हम्म.
पण घरची जर साथ देत नसन किंवा मग कुणाचा मोठ्यांचा सपोर्ट नसन तर क्षेत्र अवघड आहे.
अवघड आहे.
हो, एकट्याच्या जेव्हा नाही घरच्यांचा सपोर्ट नसन तर प्रत्येक क्षेत्र अवघडच आहे. मग कष्ट तर डबल आपल्याला कष्ट करायला लागेल या क्षेत्रात.
वा, वा.
पायऱ्यासाठी लय अडचण आली आम्हाला आधी.
पायऱ्यासाठी अडचणी येतात.
पायऱ्यासाठी पहिली भरपूर अडचण आली आम्हाला, कोण बैल नव्हती देत फोन. आम्ही हे प्रत्येकाला 5-5 ते 6-6 वेळा फोन लावायचो.
काय म्हणून नाकारायचे, कुठल्या शब्दात नाकारला जातं ते सांगू.
आम्हाला नाही नव्हते म्हणत, नुसते करू म्हणायचे, पण हे मैदान झाले ते मैदान झाले, भरपूर वेळा त्यांनी आम्हाला हे केलं.
हो. हम्म.
पण आता त्यांचे आम्हाला फोन यायला लागलेत.
मग तुम्ही काय करता?
आम्ही पण म्हणतो आता त्यांनी जसं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं तसंच आम्ही पण त्यांना उत्तर देतो, करूया म्हणतो आम्ही पण आता.
करूया. म्हणजे मी नेहमी म्हणतो बैलगाडी क्षेत्र ही वर्तुळ आहे, फिरून जन जसा वागलाय तसं तेच रिॲक्शन भेटतात. तर आता बघा, तुम्हाला शिकवलं ना, म्हणजे करूया म्हणाय.
हो, करूया म्हणून शिकवलं ना आम्ही.
पण आपल्याला ज्यांनी प्रत्येक काळात साथ दिली त्यांना आपण 100% साथ देणार तर देणार.
भरपूर जणांना फोन लावले. साथ देणार.
जशी नावं घ्या.
हो, शेटलाच माहीत.
<laughs>
<laughs> सांगा.
मी तर
जीवन निवेदन होतं ना
जीवन ड्रायव्हरने नामने आपल्याला कधी पण बैल दिलेला आहे.
हां.
परत बाबू माने घरणिकीने आपल्याला एका शब्दावर बैल दिला. मुंबईवाल्यांनी आपल्या विशाल तुर्बेने आम्हाला बैल दिला आहे. असे म्हणजे चांगले मोठे मोठे लोकांनी आपल्याला एका एका शब्दावर काही काहींनी बैल दिला आहे. आणि काही काहींचं असं आहे की 10 फोन केले तरी आम्हाला अजून पण बैल नाही काही काहींनी दिलेले.
बैल नाही
बरं, आता बैल कसं काय, फक्त तीन तीन फेऱ्यात पळणार का बिनजोडला पळणार, कसं करणार?
नाही नाही, 3 फेऱ्यात पण पळणार आणि बिनजोडला पण बैल चांगलाच पळतो, त्यामुळे आपण बिनजोडला पण पळवतो.
बिंदोडला बैल आमचं दोन्ही खांदे बाहेरून पळतो, त्यामुळे बिंदोडला भरपूर मागण्या आहेत. आज मैदान आहे मोरगावला बिंदोडला, कमीत कमी 7 ते 8 जणांचे फोन आले होते बिंदोडसाठी, पण आमचं मैदानाचं नियोजन झालं होतं. आम्हाला फौजींनी बैल एका शब्दावर दिला त्यांनी, मग आम्ही इथं आज मैदानासाठी आलो पळायला, असा झाला विषय.
बरं.
ही मला सांगा की बैल पळाला तर सगळं बदलतं का? म्हणजे अगोदर नुसतं आपण नवीन असतो, आपण यंग असतो, पण बैल पळाला तर सगळं समीकरण चेंज होतात का? इथं रिलेशन चालतं तुमचं काय बघणं आहे?
म्हणजे बैल पळाय जरा आपला बॅड पॅच असला की आणि आत्ताच्या ह्याच्यात भरपूर फरक पडतो नाही का, की त्यावेळेस आपण फोन केला की कोणी उचलत नाही किंवा मग नाही का बोलतात आज उद्या करू, टोलवटोले करतात. पण आत्ताच्या ह्याच्यात ते स्वतःहून फोन करतात, आमचा उचलत नाही फोन, ओळखलं का हे ते. त्यामुळं सगळ्यांनी डोक्याने खेळा, प्रत्येकाने नाही का, काय नाही तर ज्याचा पळतोय त्याला तर 100% बैल द्याच.
नवीन पोरांना आता तुम्ही बी एकदम पहिलाच बैल आहे ना?
हो, पहिलाच बैल आपला.
काय सांगाल, पहिला बैल आहे, कसं अड्ड्यात आलं पाहिजे, कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे, का सगळं बैलाच्या पळाव?
नाही नाही, आपल्या बैलाच्या पळावर काय होत नाही. आपण जे स्वतः त्याच्यासाठी कष्ट घेतो आणि जे त्याच्यासाठी आपण रक्ताचं पाणी करतो ते खूप महत्त्वाचं आहे. ते त्याला पण दिसतं की आपल्यासाठी आपला मालक काय करतो आणि काय नाही, त्यामुळे तो त्याचं कष्टाचं फळ आपल्याला देतोच.
बैल हा बैल कुठं असतो हा नक्की सांभाळाय?
बावधन पुण्यातच.
बावधनमध्ये. हो, बावधनमध्ये असतो.
बावधनमध्येच असतो. बर, आता मग तसं तर लांब किती ट्रॅव्हल करायला लागते? कारण आज समजा 175 येऊन जाऊन याचे.
आजचं मैदान 175 किलोमीटर फक्त यायचे, जायचे 175.
हां,
अरे बापरे, पण तेवढ्या काळात बैलाला म्हणजे उभं राहायला वगैरे कसं?
मग आम्ही लवकरच बैल भरतो. 3 वाजता बैल भरला, एक 7:30 पर्यंत मैदान आलो आणि एक 2 तास बैल बसला.
लवकर भरतो. बसलो.
मग तिथून पुढं मग हो, पहाटे 3ला निघाला.
पहाटे 3ला निघावं लागतं. आता हे 175 म्हणजे 100च्या पुढं जवळजवळ. आता बावधन पुण्यातले आहेत, तिथून येतात ते. तर काय काय आता हे समजा एखादा मैदान आहे निमसोड, तर 175 किलोमीटर त्यांना लागले. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रभर हे फिरत असतात. बरं, आता समजा आता महत्त्वाचा प्रश्न आहे, हे तुम्ही सांगा नवीन नवीन काय काय लोकांना की यावं का नाही बैलगाड्यात, यावं का नाही, काय वाटतंय तुम्हाला नवीन पोरांनी?
नाही, यावं बैलांना, नवीन पोरांनी फक्त आपल्याकडं जी वस्तू आहे ती आपली काय रेंजला पळतीत, की आपण टॉपमध्ये पळतोय किंवा मग चांगल्या बैलांच्याच घासाघासा होते ते, की मग आपण या क्षेत्रात पुढचं पाऊल घ्यायला तयार असतो. पण जर आपला बैल गटालाच 8-10 नंबरला उतरतोय किंवा मग नाही का शेवटच साध्या गाड्यांमध्ये पण मार खातोय, आपणच आपल्या बैलांची कॅपॅसिटी ओळखून घ्या आणि पैशांचा म्हणजे नाही का विचार करा आणि तसं मग स्वतःच्या डोक्याने खेळा, चांगलं हे करा क्षेत्रात.
बर, आता बैल पळतोय की आले मागणी, आली का मागणी?
हो, भरपूर आली मागणी, पण आपण पहिल्या शब्दात बोलतो की आपल्याला व्यवहार करायचा नाही, त्यामुळे पुढचा शब्द बोलू नका कोणी काय.
हं. हम्म,
त्यामुळे आपण पुढच्याची किंमतच ऐकून घेत नाही.
हम्म, हम्म. म्हणजे
आधीच म्हणायचं की
भरपूर जणांची मागणी आली आहे.
भरपूर जणांची मागणी आहे.
हो
हो,
बर, सगळे यंग ब्रिगेड दिसत आहे.
हो, यंग पण सगळी कामधंदे वगैरे करून, शाळा शिकून, कॉलेज शिकून,
काम धंदे करून आम्ही बिझनेस बघतो.
हां.
सगळं करूनच येणार.
मित्रांनो, मी ह्यो मुद्दा वारंवार प्रत्येक मुलाखतीत काय विचारतोय, तरुणांचं प्रमाण बैलगाड्यात होतंय, पण ह्यांचं एक उदाहरण आहे बघा, म्हणजे सगळं व्यवसाय करून एक बैल पाळतात, चांगला बैल आहे, महाराष्ट्रात गुलालात घेणारा बैल आहे, पण सगळं करून आणि व्यवसायही करतात. व्यवसायाचं आणि ह्याचं कसं समीकरण जुळवतात? समजा एक मोठा अड्डा असेल नामांकित बैलगाड्या शर्यत आणि त्या दिवशी एक मोठी ऑफर असेल, कसं कसं करता मग?
नाही, माझा एक मित्र आहे, तो आणि मी मम्मी नसलो की तो सांभाळू नाही का, पूर्ण सांभाळून घेतो काय असेल ते.
टीमवर्क तिकडं तिकडं कामाला येतं.
हो, टीमवर्क.
तिकडं कामाला
हा, तो तिकडे कामाला येतो, आम्ही मग इकडे येतो.
बरं, आत्ता विषय निघाला तर आता बैलगाड्यानं काय शिकवलंय की त्याचा उपयोग व्यवसायात होतो, असं कुठल्या गोष्टी सांग?
मित्रांची साथ लागते या क्षेत्रात, परत टीमवर लागतो
हम्म, हम्म,
संबंध होते,
हम्म,
आणि संबंध भरपूर जुळवले नाही का, प्रत्येकाची ओळख झाली पूर्ण महाराष्ट्रभर.
हम्म, हम्म,
आणि डोक्याने काय करायचं असं व्यवसाय करा नाही तर हे क्षेत्र करा, डोक्याने आणि तोंड वाणी आपली एकदम गोड पाहिजे दोन्ही क्षेत्रात, इकडं पण आणि व्यवसायात पण, त्याशिवाय कोणतं क्षेत्र चालू शकत नाही.
हम्म. ही तुम्हाला बैलगाड्यानं व्यवसायात शिकवलं.
हो, व्यवसाय शिकवलंय.
बरं, वा. तर अजून काय सांगायचे का या व्हिडिओत? कारण कसे आत्ता बैल तुमचा पळतोय, चर्चेत आहे, तर काय सांगायचे का कोणाला? त्याचे थोडेफार म्हणजे चाहते असतात किंवा आवडतो लोकांना किंवा तुमच्या टीम मेंबर बघत असतात, तर काय सांगायचे का या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही जास्त काय नाही, फक्त एक सगळ्यांनी साथ द्या, आपलं पण लक्ष चांगलंच पळतोय, प्रत्येकाने सपोर्ट करा आणि चांगला बैल असन तर आम्हाला द्या, की आमचा पण लक्ष पळतोय चांगला, त्यामुळं.
हम्म, हम्म. आणि तुम्हीही द्या असं विनंती करतोय.
हो हो, आम्ही पण देणार, 100% देणार.
आम्ही देणार, 100% देणार.
हा, 100%.
आम्ही 100% देणार आहे बैल.
बघा बघा.
ज्याचा पळणार त्याला
हा.
त्याला आम्ही बैल देणार.
101% बैल देणार.
असे ठराविक अजून पण काय काय आहेत जे मोठे टॉपमध्ये पळतात, त्यांना आम्ही अजून 10-15 फोन केले तरी पण ते अजून आम्हाला बैल देत नाही आत्ताच्या कंडिशनला चालूला.
हम्म. हां. नाही म्हणजे देतील, देतील. आता कसं होतंय म्हणजे आता तुम्ही ज्या पायऱ्यात पळलाय तेही तुमचं कधीतरी स्वप्न होतं की ह्या पायऱ्यात पळावं,
हो हो,
हो,
आणि
100% स्वप्नच होतं ते.
100% स्वप्न.
ते बैल हळूहळू पूर्ण करतोय, त्यामुळे काही गोष्टी पूर्ण होणार.
हो, म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रातले एक 80% टॉपमधले बैल आहेत ज्यांच्यासोबत लक्ष पळलेला आहे.
आम्ही घातलेलं आहे, पळलेलं आहे.
म्हणजे हीच खरं ही असतं बैलगाडी क्षेत्र, एकदम काय मिळवून देत नाही, हळूहळू सगळ्या गोष्टी भेटणार. मला आवडलं मित्रांनो, काम धंदा व्यवसाय करत बैलगाडी क्षेत्रात एक चांगल्या प्रकारचं नाव हे आणि लक्ष करतोय. पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रज्वल अशोक दगडे, बावधन, पुणे.
तुमचं?
वैभव कुंडलिक तरवडे, गारडे.
गारडे. बघा मित्रांनो, अशी एक आपण छोटीशी मुलाखत घेतली आणि पाहू शकता तुम्ही लक्षा बावधन पुण्याचा लक्षा चांगला आत्ता चांगल्या ह्या सीझनमध्ये एक चांगला बैल पडतोय, तर ह्याच्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा. लक्षानं गुलालाच्या लक्षावर नेहमी लक्ष ठेवावं असं आपण म्हणूया. पुढच्या प्रवास.